नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ दुर्गाताई सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्षा, संगमनेर नगरपरिषद, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आज सी 24 तासच्या 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्व बांधवांना, बंधूंना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि सी 24 तासच्या वृत्तवाहिनीच्या सर्व अधिकारी, कर्मचारी सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. महाराष्ट्रभर एक प्रचार आणि मीडियावर असणारी ही 24 तास सी ही वृत्तवाहिनी आहे. अतिशय उत्तम प्रकारची सेवा नागरिकांना या ठिकाणी देत असतात. अनेक प्रकारच्या आपल्या समाजामध्ये असणारे दुःख सुख याच्या अनेक बातम्या या सी 24 तासच्या निमित्ताने सर्व नागरिकांना घर बसल्या मिळत असतात. या वृत्तवाहिनीला माझ्याकडनं, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधीर तांबे, त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात साहेब, आमदार सत्यजित तांबे आणि संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आपल्यावर इंग्रजांनी अनेक वर्ष राज्य केलं, खरं तर 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आहे आणि त्यावेळेस ज्यावेळेस महात्मा गांधींनी चले जावची घोषणा केली आणि संपूर्ण भारतातील नागरिक, लहान मोठे वयस्कर हे अगदी तुटून पडले. कोणी काही बघितलं नाही, कोणी जात पात कुठली पाहिलं नाही, कोणी धर्म पाहिला नाही आणि सर्वांनी एक होऊन हा मोठा लढा दिला आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि लोकशाही ही आपल्या भारतामध्ये निर्माण झाली आणि लोकशाही आजपर्यंत अतिशय उत्तम प्रकारे टिकून आहे. तरी सुद्धा आपण 15 ऑगस्ट खूप आनंदाने साजरा करतो. संपूर्ण देशामध्ये एक आनंदी वातावरण असतं. घरी सर्वजण गोडधोड पदार्थ बनवतात, सर्वजण चांगले सुंदर कपडे घालून आणि झेंडा वंदन, या झेंड्याला वंदन करण्यासाठी नागरिक सर्व प्रत्येक ठिकाणी गेलेले असतात. अशा 15 ऑगस्टच्या दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आपण आपल्या देशाला जपूया, आपली लोकशाही, आपलं संविधान याला आपण वाचूया, आपलं पर्यावरण, आपल्या देशातील पर्यावरण आपण वाचूया. अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.